16 फेब्रुवारी 2015ची सकाळ. कोल्हापूरच्या शांत रस्त्यांवर नेहमीसारखीच दिनचर्या सुरू असते. ज्येष्ठ विचारवंत आणि लेखक गोविंद पानसरे आणि त्यांच्या पत्नी उमा पानसरे नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉक करून घरी परतत होते. संपूर्ण वातावरण शांत होतं. अचानक घराच्या दिशेनं चालत असतानाच दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी जवळ येऊन त्यांच्यावर गोळीबार केला. त्या शांत परिसरात गोळ्यांचा आवाज दणाणून गेला आणि गोविंद पानसरे रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. उमा पानसरेही जखमी झाल्या. हा हल्ला काही सेकंदांचाच होता, पण त्यानं सबंध महाराष्ट्र हादरून गेला. जखमी अवस्थेत त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, पण 4 दिवसांच्या झुंजीनंतर 20 फेब्रुवारीला गोविंद पानसरे यांनी अखेरचा श्वास घेतला. विवेकवाद, अंधश्रद्धा विरोध आणि सामाजिक न्यायासाठी लढणारा एक निर्भीड आवाज कायमचा शांत झाला. याच निमित्ताने गोविंद पानसरे कोण होते, त्यांच्या आयुष्याचा प्रवास कसा होता, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. गोविंद पानसरे एक आगळा वेगळा माणूस, भारतीय समाज सुधारक, ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते आणि महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीतील एक हुशार आणि उत्तुंग व्यक्तिमत्व. गोविंद पानसरेंचं संपूर्ण जीवन हे कष्टकरी, शेतकरी आणि शोषितांच्या संघर्षासाठी अखंड वाहून दिलेलं होतं. गोविंद पानसरे यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1933 रोजी अहमदनगर जिल्ह्यातल्या कोल्हार या गावी झाला. त्यांचं बालपण अत्यंत गरिबीत गेलं. त्यांचे वडील पंढरीनाथ शेतमजूर होते. रस्त्याच्या पुलाच्या बांधकामावर आई वडील खडी फोडायचे, त्यामुळे त्यांच्या घरची ओढाताण पाचवीलाच पुजलेली होती. कोल्हारमध्ये सातवीपर्यंत शाळा होती. त्यावेळेपासूनच पानसरे राष्ट्रसेवा दलात जायचे, त्यामुळं त्यांची ओळख पत्की गुरुजींशी झाली होती. या गुरुजींचा वारणेच्या दोन्ही तीरांवरील प्रदेशात वावर होता. त्यावेळेस ते प्रति सरकारच्या कार्यकर्त्यांना मदत करायचे. सातवी पास झाल्यावर पानसरे राहुरीला आले. पत्की गुरुजींच्या बोर्डिंगमध्ये राहून विद्यामंदिर शाळेत शिक्षण घेऊ लागले. त्या काही त्या शाळेतून मॅट्रिकला बसता येत नव्हतं, त्यामुळे पानसरे नगरला आले. सोसायटी हायस्कूलमधून ते पहिल्या वर्गात पास होऊन मॅट्रिक झाले. त्यासोबतच आईला शेतीकामात मदत करत असतानाच गोविंद यांच्या मनात सामाजिक विषमतेबद्दलचे प्रश्न निर्माण होऊ लागले. कोल्हार सारख्या गावाकडच्या भागात राहताना त्यांनी अंगावर काढलेली गरिबी आणि पाहिलेली जात व्यवस्था त्यांच्या पुढील आयुष्यातील संघर्षाचा पाया ठरली. शिक्षणाची ओढ त्यांना इतकी होती की ते शाळेत जाण्यासाठी मैलोन मैल चालत जायचे. कॉलेजात जाण्याची त्यांची इच्छा होती, पण त्यांच्याकडे पैसा नव्हता. याच वेळी पत्की गुरुजींना काही घरगुती कारणांमुळे कोल्हापूरला स्थलांतर करावं लागणार होतं. पहिल्यापासूनच हुशार आणि धडपडी मुलगा म्हणून पत्की गुरुजींनी पानसरेंना कोल्हापूरला सोबत नेलं. कोल्हापुरात चांगले मार्क्स असूनही सायन्सला पानसरेंना प्रवेश मिळाला नाही.
म्हणून त्यांनी राजाराम कॉलेजमध्ये कला शाखेत प्रवेश घेतला. कोल्हापूरला यायला उशीर झाल्यामुळे त्यांना बोर्डिंगमध्ये मात्र प्रवेश मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी बुक स्टॉल the Republic या कम्युनिस्टांनी चालवलेल्या पुस्तकांच्या दुकानात नोकरी मिळवली आणि तिथेच ते राहू लागले. त्यानंतर जवळच्या कोटीतीर्थ तलावात आंघोळ तर कधी भोसले गुरुजींच्या घरी जेवण तर कधी वेळेला मित्रांच्या घरी जेवण करायचे आणि पैशांसाठी पेपर वाटण्याचं काम करायचे. कधी कधी बिंदू चौकातल्या महात्मा फुले आणि आंबेडकर पुतळ्यांच्या पायाशी बसून अभ्यास करायचे आणि तिथेच झोपी जायचे. असंच एक वर्ष काढल्यानंतर पानसरेंनी Prince Shivaji Free Marathi boarding हाऊसमध्ये प्रवेश घेतला. त्यावेळेस त्यांच्या आयुष्याला स्थैर्य आलं, पण संघर्ष मात्र संपलेला नव्हता. त्यानंतर त्यांनी पैसे मिळवायला नगरपालिकेच्या खात्यात नोकरी मिळवली आणि तिथं रात्रपाळीचं काम करता करता BA ची पदवी मिळवली. कोल्हापूर हे राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचं केंद्र असल्यानं तिथेच पानसरे यांच्यावर समतावादी विचारांचे संस्कार झाले. त्याचबरोबर विद्यार्थी दशेत असतानाच त्यांनी स्थानिक प्रश्नांवर आवाज उठवायला सुरुवात केली होती आणि याच काळात त्यांचा परिचय कम्युनिस्ट विचारांशी झाला. पुढे जाऊन शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी वकिली पेशा स्वीकारला खरा, पण त्यांची खरी ओढ समाजाच्या शेवटच्या स्तरातील माणसाला न्याय मिळवून देण्याकडे होती. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ते पूर्ण वेळ कार्यकर्ते झाले. पानसरे यांनी कोल्हापुरात कामगार संघटना बांधण्यात मोलाची भूमिका बजावली. त्यांनी केवळ भाषणं केली नाहीत तर रस्त्यावर उतरून मोर्चे काढले, टोलविरोधी आंदोलनं केली. हे त्यांच्या आयुष्यातील एक अत्यंत महत्वाचं पर्व ठरलं. त्यानंतर त्यांनी कोल्हापूर शहरातील रस्ते विकासाच्या नावाखाली सामान्य जनतेवर लादल्या गेलेल्या टोलला कडाडून विरोध केला. त्यांचं संघटन कौशल्य इतकं अफाट होतं की त्यांनी सर्वपक्षीय नेत्यांना आणि सामान्य नागरिकांना एका छताखाली आणून टोलसाठी सळो की पळो करून सोडलं होतं. त्यांनी टोल विरोधी कृती समिती स्थापन केली. त्याचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी डावे उजवे अशा सगळ्या विचारधारांच्या लोकांना एकत्र आणायचं आणि ते त्यांनी सिद्ध केलं. त्यानंतर कोल्हापुरातल्या गल्लीबोळात सभा घेतल्या, पदयात्रा काढल्या आणि टोल देऊ नका असं आवाहन केलं. हे आंदोलन इतकं तीव्र झालं की सरकारने अखेर गुडघे टेकले. पानसरे यांच्या या आंदोलनामुळेच पुढे महाराष्ट्रातील अनेक शहरांमधील टोल बंद होण्यास मदत झाली. या आंदोलनातून त्यांनी दाखवून दिलं की जर नेतृत्व प्रामाणिक असेल आणि जनतेचा सहभाग असेल तर किती मोठी कॉर्पोरेट कंपनी किंवा सरकार असलं तरी त्यांना झुकावं लागतं. त्या काळात कोल्हापूर हे सत्यशोधकीय विचार आणि डाव्या चळवळीचं केंद्र होतं. याच काळात त्यांचा संपर्क कॉम्रेड माधवराव बागल आणि पक्षाच्या इतर ज्येष्ठ नेत्यांशी आला. त्या चळवळीत त्यांना साम्यवादी विचारसरणी भावली आणि कष्टकऱ्यांच्या मुक्तीसाठी लाल बावटा हाच योग्य मार्ग असल्याचं त्यांना उमजलं. म्हणूनच अन्यायाची चीड आणि समतेची ओढ यातून ते भारतीय कम्युनिस्ट पक्षात सामील झाले. पक्षातील त्यांच्या सुरुवातीचा काळ हा पूर्णपणे जमिनीवर काम करण्याचा होता. त्यांनी केवळ भाषणं केली नाहीत तर गिरणी कामगार, शेतमजूर आणि झोपडपट्टीवासी यांच्या समस्यांसाठी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून आंदोलनं केली. पानसरेंच्या कामाची शैली अत्यंत अभ्यासू आणि संयमी होती. त्यांनी पक्षाशी संघटनात्मक बांधणी करताना कार्यकर्त्यांची मोठी फळी निर्माण केली. पक्ष संघटनेतील त्यांच्या निष्ठेमुळे आणि कामातील सातत्यामुळे त्यांची जबाबदारी हळूहळू वाढत गेली. त्यानंतर ते केवळ एक नेते नव्हते तर एक उत्तम संघटक आणि विचारवंतही होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन त्यांनी पक्षाचा विस्तार केला आणि कॉम्रेड पक्षाचा लाल बावटा घराघरात पोहोचवला. त्यांच्या याच व्यापक कार्याची दखल घेऊन त्यांची निवड भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या महाराष्ट्र राज्य काउन्सिलच्या सचिवपदी करण्यात आली. अनेक दशकं राज्याच्या राजकारणात आणि पक्ष संघटनेत प्रभावी कामगिरी केल्यानंतर त्यांच्याकडे पक्षाच्या सर्वोच्च पदांची जबाबदारी आली. त्यानंतर गोविंद पानसरे केवळ राजकीय नेते राहिले नाहीत, तर ते जनतेचे नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या कार्याची व्याप्ती आणि विचारांची स्पष्टता इतकी मोठी होती की त्यांची भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत आणि केंद्रीय नियंत्रण आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी केवळ पक्षाची ध्येय धोरणं राबवली नाहीत, तर डाव्या चळवळीला महाराष्ट्रात एक नवा चेहरा दिला. त्याचबरोबर त्यांच्या कारकिर्दीतील सगळ्यात महत्त्वाचं योगदान म्हणजे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल मांडलेला नवा दृष्टिकोन. त्यांनी लिहिलेलं शिवाजी कोण होता हे पुस्तक महाराष्ट्राच्या वैचारिक विश्वात मैलाचा दगड ठरला. हे पुस्तक केवळ एक पुस्तक नसून तो महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासातील एक मोठा दस्तऐवज आहे. त्या काळी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा वापर विशिष्ट राजकीय फायद्यासाठी किंवा धार्मिक ध्रुवीकरणासाठी केला जात होता. अशा काळात पानसरे यांनी पुराव्यानिशी हे सिद्ध केलं की शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यानंतर ते पुस्तक इतकं लोकप्रिय झालं की त्याच्या लाखो प्रती विकल्या गेल्या आणि अनेक भाषांमध्ये त्याचे अनुवाद झाले. पानसरे यांनी या पुस्तकातून शिवरायांचा खरा इतिहास सामान्य कष्टकरी माणसांपर्यंत पोहोचवला. त्यांनी या पुस्तकात मांडलं की महाराजांनी शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी आज्ञा दिली होती. त्याचाच अर्थ ते खऱ्या अर्थानं शेतकरी आणि कामगारांचे कैवारी होते. त्यांचा स्वभाव अत्यंत मिश्किल होता. एकदा एका सभेमध्ये विरोधकांनी त्यांच्या कम्युनिस्ट विचारांवर टीका केली, तेव्हा त्यांनी हसत हसत त्यांना उत्तर दिलं, आम्ही लाल झेंडा हातात घेतलाय कारण तो रक्ताचा रंग आहे आणि रक्त सगळ्यांचंच सारखंच असतं. पानसरेजी स्वतःला कधीही मोठे नेते मानत नसत. कोल्हापुरात एका साध्या घरामध्ये राहत होते. त्यांच्या घरी कोणीही सामान्य कार्यकर्ता कधीही जाऊन त्यांना भेटू शकायचा. साधी राहणी आणि उच्च विचारसरणीचं ते जिवंत उदाहरण होतं. त्यानंतर गोविंद पानसरे यांनी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कामात स्वतःला झोकून दिलं होतं. धर्माच्या नावाखाली चालणाऱ्या बुवाबाजीला त्यांनी नेहमीच आव्हान दिलं. विवेकवादाचा प्रसार करताना त्यांनी कधीही परिणामांची भीती बाळगली नाही. ते नेहमी म्हणायचे, माणूस मारला जातो पण विचार मारता येत नाहीत. याच विचारसरणीमुळे ते विरोधकांच्या डोळ्यात सलत होते. त्यांना अनेकदा धमक्या आल्या, पण त्यांनी कधीही आपली सुरक्षा वाढवून घेण्यास होकार दिला नाही किंवा आपले विचार बदलले नाही. त्यानंतर त्यांच्या शेवटच्या प्रसंगी 16 फेब्रुवारी 2015 रोजी कोल्हापुरातील साध्या आणि निवांत वातावरणात ती घटना घडली. नेहमीप्रमाणे सकाळी आपल्या पत्नीसोबत वॉकिंगला निघालेले असताना काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या.
आणि त्या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर कोल्हापुरात आणि नंतर मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार करण्यात आले. पण दुर्दैवानं 20 फेब्रुवारी 2015 रोजी या महान लोकनेत्यानं अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या हत्येच्या बातमीनं सबंध महाराष्ट्र आणि देशातील विवेकवादी समाज सुन्न झाला. एका शांतताप्रिय आणि विचारांची लढाई लढणाऱ्या नेत्याचा असा अंत होणं हे लोकशाहीसाठी काय ठिपके ठरले. पानसरे यांच्या हत्येनंतरही त्यांचे विचार संपले नाहीत. उलट शिवाजी कोण होता हे पुस्तक घराघरात पोहोचलं आणि त्यांच्या संघर्षाची मशाल आजही हजारो कार्यकर्त्यांच्या हातात तेवत आहे. ही त्यांच्या पुरोगामी विचारसरणीची मशाल अशीच तेवत ठेवणं हीच त्यांच्यासाठी सलामी असेल. त्यांच्या या स्मृतिदिनाबद्दल त्यांना अभिवादन. बाकी मंडळी, Comrade Govind Pansare यांच्या या आयुष्याच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांच्या पुरोगामी विचारांबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.